मोहोळ तालुक्यातील पापरी या गावामध्ये आहेत आहोत आपण. आणखीनही काही नागरिक निवांत गप्पा मारताना ब- दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. आजोबा, निव- लोकसभा खासदारकीच्या निवडणूक आले ते काय वाटतंय?
आता काय वाटायचं?
काय वाटायचं म्हणजे या ठिकाणी काँग्रेस की भाजपा?
भाजप भाजप.
भाजप. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला भाजप.
भाजप वाटतंय. उठून जात आहेत कारण ह्यात काही नाही. अं, परिवर्तन होईल का का तिसऱ्यांदा भाजपाच येईल?
भाजप येते.
तुम्हाला काय वाटतंय?
भाजप येत नाही त्यावेळी. काय बी त्यांनी आटापिटा केला तर भाजप भाजप येत नाही.
ताई निवडून येतील?
नाही ना, अजिबात येत नाहीत कोणी.
नाही. प्रणिती शिंदे येतील का निवडून?
प्रणिती येणार की शंभर टक्के, एकशे एक टक्का.
यंदा मोदी लाट नसणार आहे.
मोदी मोदी लाट अजिबात नाही आता.
तुम्ही कशा पद्धतीने बघता एक मतदार म्हणून?
काँग्रेस.
काँग्रेसकडे यंदा परिवर्तन होईल?
परिवर्तन शंभर टक्के.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकता की आणखीनही काही नागरिक आहेत, त्यांच्या झाले का कसं काय परिवर्तन होईल का?
भाजपला आम्ही सगळी इकडे गँगच.
तुम्हाला?
भाजप शंभर टक्के.
पण काय केलं नाही मग तिथे, तरी पण तुम्ही भाजपला देणार.
होय होय.
काय वाटतंय या ठिकाणी काँग्रेसचे प्रणिती शिंदे आहेत आणि भाजपातर्फे?
ताईशिवाय काय बोलायचं नाही, दुसरा विषयच घ्यायचा नाही ताईशिवाय.
होय.
हा, अं, कमळ आता गेले, गावाला गेले कमळ.
मोदी लाट ओसरले का आता?
वसरली, सगळी वसरली. ती चौदालाच गेली लाट, आता चोवीस आलंय. त्यामुळं ताईशिवाय काय बोलायचं नाही पापरीत. नव्वद टक्के ताईला मतदान होणार आहे गावात.
गावातून आणि अं, सोलापुरात
सगळा मतदारसंघच ताईकडे आहे, झुकलेला आहे पाक.
पण बऱ्यापैकी नेते मंडळी वगैरे सातपुतेच्या बाजूने.
नेते मंडळीला आम्ही आता सगळं धाब्यावर बसवले. नेते मंडळीचा विषयच घ्यायचा नाही यावेळी.
मागं आता सध्या कोण नाही. हा, नेते मंडळीचं काय नाव घ्यायचं नाही.
ताई निवडून येतील.
ताईने एकशे एक टक्का निवडून येते, त्यात काय वांधू नाही. हा,
काय वाटतं तुम्हाला, परिवर्तन होईल का?
परिवर्तन तर होणारच का, तर भाजप सरकार हे फक्त फोडाफोडीचं राजकारण करते. आज भाजपने स्टार प्रचारकाची यादी जाहीर केली, त्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची नावं वगैरे आहेत, त्यामुळे काय हे होणारच नाही.
म्हणजे परिवर्तन होईल असं वाटतंय?
परिवर्तन होणारच आहे, परिवर्तन शिवाय पर्यायच नाही.
सगळेजण म्हणतात, खरं वाटतंय का?
काही चार लोक असतात असे बोलणार.
हा. तुम्हाला काय वाटतंय, परिवर्तन शिंदे का सातपुते?
नाही नाही, सातपुते येणार.
सातपुते ना. कशावरून?
शंभर येणार, शंभर टक्के येणार. काही चार लोक असतात त्यांना वाटतं असं, असं काय नाही.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघू शकतो. काय म्हणताय परिवर्तन अं, यावेळेस लोकसभेमध्ये चौदाला आणि एकोणीसला भाजपा म्हणजे शिंदेसाहेब असतानाही शिंदेसाहेब स्वतः उमेदवार होते, तरी पण अं, त्यांचा परा पराभव झाला.
काय झालेलं आहे, सत्तेमध्ये असणाऱ्या सरकारनं आमिष दाखवून देशामध्ये सत्ता मिळवली. ते देशाचे सध्याचे असणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या ज्या काय संकल्पना होत्या किंवा देशामध्ये ज्या काही योजना राबवण्याची त्यांची इच्छा होती त्या सगळ्या निष्फळ ठरलेल्या आहेत. त्यामुळं स्वातंत्र्य प्राप्तीनंतर या राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांनी जे धोरण शेतकऱ्यांसाठी राबवलं होतं खऱ्या अर्थानं ते सत्यात उतरलेलं आहे. आता ठाकरे साहेब हयात नाहीत, परंतु शरद पवार हयात आहेत.
त्यांचे जे विचार आहेत ते खेडेगावापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांना पटलेले आहेत.
बर.
कारण खऱ्या अर्थानं एखाद्या शेतकऱ्याचं कुटुंब कसं उभं राहावं अशा पद्धतीचं धोरण शरद पवारांचं किंवा या राज्यामध्ये असणाऱ्या जयंत पाटलासारख्या एखाद्या नेत्याचं आहे. त्यामुळं निश्चितपणानं शरद पवारांच्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीमागं ह्या महाराष्ट्रातील जनता निश्चितपणानं उभी राहणार आहे, अशा पद्धतीचं व्ह्यू त्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं कुटुंबाशी निगडीत विचारधारा ज्या राजकीय पक्षाची किंवा राजकीय नेत्याची असते ती सध्या उद्धव साहेबांच्या आणि शरद पवारांच्या नेतृत्वातून समोर येते. त्यामुळे निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये या दोघांच्या विचाराला आणि काँग्रेस प्रणित विचाराला यश मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्यानंतर उर्वरित देशामध्ये सुद्धा गुजरातसारखं त्यांचं जर घरचं राज्य असलं तरी पण त्या गुजरात राज्यामध्ये त्यांना सफलता मिळाली नाही किंवा जनतेची किंवा एक नागरिक म्हणून या देशाची जी गरज असते ती गरज ह्या दहा वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत मोदी सरकारला पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे निश्चितपणाने या देशामध्ये परिवर्तन हे होणारच आहे आणि परिवर्तन झाल्यानंतर परत एकदा गरिबाचं सरकार, शेतकऱ्याचं सरकार, काम करा कामगार वर्गांचं सरकार निश्चितपणानं मिळू शकतं अशा पद्धतीची विचारधारा सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक व्ह्यू करू लागलेली आहे. त्यामुळे निश्चितपणानं इथून पुढच्या दोन महिन्यामध्ये निवडणुकीचा हा काळ आहे, लोकशाहीचा हा एक मोठा उत्सव आहे आणि ह्या उत्सवाची जी व्ह्यू आहे, जी उत्स लोकशाहीच्या उत्सवाचं जे मत आहे हे परिवर्तनवादी आहे. त्यामुळे निश्चितपणानं मोदी सरकारला या ठिकाणी अपयश आपण नाकारू शकत नाही.
सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सोलापूर खासदार, सोलापूरचा खासदार चार जूनला मतदान असेल, कळेल कोण होईल म्हणताना, शिंदे का सातपुते, तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या मते माझं रावसाहेब भाकरे पापरी.
हम्म हम्म बर.
मी आतापर्यंत सुशीलकुमार शिंदे आणि त्यांचे फॅमिली म्हणजे मंडळी त्यांनाच आतापर्यंत आम्ही मतं दिले आहेत.
हम्म हम्म
आतापर्यंत आज तागायत मागच्या टर्मला.
बर. हम्म हम्म
आताच आम्ही बी जे पीला मतं द्यायचं ठरवलेलं आहे, अजून दिलेलं नाही.
बर बर.
ऐका, अजून दिलेलं नाही.
हा हा.
आणि दुधाला भाव कमी म्हणते शेतकरी, दुधाला पाच रुपये अनुदान दिलेलं आहे, रस्तं सिमेंटचं केलेलं आहे नितीन गडकरीने, आणि सगळ्या सुविधा चालू आहेत त्या.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म
कुणी जर आता कोण म्हणतं जी एस टी घेत आहे ज्यादा, जी एस टी घेतल्याशिवाय तुम्हाला घरकुल देता येत नाही, विहीर देता येत नाही, बरोबर.
हा हा.
हे कुठलं जर सरकार आलं तर जी एस टी घेऊन किंवा काय तर उत्पन्न घेऊनच ती त्यातनं देणार आहे.
नक्की होय. हम्म
पदरची जमीन एकूण कोण देणार नाही.
हम्म
तर चाललंय सगळं चांगलं चाललेलं आहे आणि त्यामुळं कुणी काय जर म्हणलं, ज्याची त्याची इच्छा आहे मत द्यायची.
हा. हम्म.
आम्ही आतापर्यंत दिले, आता आम्ही देत नाही. आम्ही भाजपला मत देणार आहे, एवढं सांगतो.
हम्म. निश्चितपणे तुम्ही कामाकडे बघून मत देणार.
हा, आणि नाही आमचं का ऐका ऐका की लोक वैतागू द्या, हे सगळं चाललंय की विकासासाठी निर्णय घेऊन चाललेला आहे.
पण लोक तर आम्हाला दिसत वैतागले ते. बर बर.
अजितदादा तिकडे गेले विकासाच्या निर्णय. आज जर तालुक्याला निधी आला पाच सहाशे कोटी, ती कशामुळे आलाय?
हम्म.
तिकडे गेल्यामुळे झालाय. आतापर्यंत तीस पस्तीस वर्ष पवार साहेब नव्हते काय?
हम्म.
त्यावेळेस विकास झालाय का? आम- आम्ही त्यांच्याच मागं होतो, आम्ही त्यांच्याच मागं होतो.
पण राज्यात तर भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार असेल, शे- एकनाथ शिंदे गटाला घेऊन हो बसलेत, तसं क- त्याच्याकडे कसं बघ
मग स- आ- युती झाली त्यांची, युती झाली, त्यामुळे वेगळ्या चिन्हावर लढणार आहे ती.
हम्म.
घड्याळावर अजितदादा लढणार आणि परत किती जागा आहे त्याच्यावरून त्यांची युती होणार आहे, बरोबर?
पुढचा पंतप्रधान म्हणून तुम्ही कोणाला बघायला आवडेल, मोदी का राहुल गांधी?
आम्ही मोदीच म्हणणार आहे.
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीवर विशेष प्रेम असल्यामुळे मोदीच.
नाही, विशेष प्रेम आहे आमचं. हा, आमचं भारतीय जनता पार्टीवर विशेष प्रेम नाही, आमचं राजन पाटलावर प्रेम आहे. राजन पाटलांनी निर्णय बदलला म्हणून आमचा निर्णय त्यांच्या पाठीमागे आहे. विषय म्हटलं ओके.
निश्चितपणे आपण बघू शकता की व्यक्तिकेंद्रित मोहोळमध्ये थोडाफार व्यक्तिकेंद्रित राजकारण असल्यामुळे मालक म्हणतील तिकडेही काही जनता अ, असणार आहे. निश्चितपणे प्रत्येकाच्या अ, वैयक्तिक प्रश्न आहे.
नाही.
तुम्हाला काय वाटतंय, परिवर्तन होईल का नाही?
बोल बोल रे, मी बोललो की. परिवर्तन शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के परिवर्तन होईल असं वाटतंय. आणखीनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. गाडीवर बसला खासदार होईल पुढचा <clears throat> Shinde का सातपुते?
सातपुते.
होईल ना?
हो, शंभर टक्के येतील.
निवडून येतील का? निवडून येतील असं म्हणतायत. आणखीनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणू जाऊयात. खर तर कोणत्याही गावाचा किंवा भागाचा वि- विकास होणार हो पाहिजे असेल तर तेथील उद्योजक महत्वाचे असतात. त्यांचा त्यांच्या काय भावना आहेत ते बघूयात. काय वाटतंय, परिवर्तन होईल का?
परिवर्तन गरजेचं आहे आणि ते होणार पण. काही लोकांच्या इच्छेनुसार राहणार, ते काय आपण सांगू शकत नाही.
लोकांमध्ये एक अं, विशेषतः आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असं थोडंसं असंतोष आहे किंवा खासदार जास्त भेटले नाहीत वगैरे, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
एवढी काय माहिती नाही मला राजकारणातली, त्यातलं काय आपल्याला एवढं माहिती नाही, त्यामुळे काय मी सांगू शकणार नाही. यांना विचारा.
परंतु परिवर्तन होऊ शकतं.
हा, परिवर्तन होऊ शकेल.
काय आजोबा, हे
मला काय कळत नाही ते.
काय कळत नाही, पण अं, तुम्ही अं, आता
काँग्रेसला मत देणार आम्ही, आमदारचीच माणसं आहे, पण आता तिच्याकडे गेलो देत नाही आम्ही.
हा नाही ना, तुम्ही मतानं मनानं स्वतंत्र आहे ना तुम्ही?
नाही, हा स्वतंत्र.
निश्चितपणे हे महत्वाचं आहे. बाकी काय कसं धंदा कसं चालू आहे?
बऱ्या बऱ्यापैकी चालू आहे सर्व असे.
बरं चालू आहे.
हां, चालू आहे.
सोलापूर लोकसभेमध्ये अं, प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आहेत आणि भाजपाकडून राम सातपुते. जोरात अं, धड धडाक्यात प्रचार चालू आहे. काय वाटतंय, एकोणीसला आणि चौदाला आणि एकोणीसला बीजेपीचे होते, आता परिवर्तन होईल का का पुन्हा सातपुते येतील?
नाही, ह्यावेळेस बदलणार.
हम्म.
ह्यावेळेस काँग्रेस बसणार फिक्स. ह्यावेळेस ताईच बसणार, कारण की दहा वर्ष त्यांनी काहीच केले नाही आहे.
कारण की मग महागाई वाढत चालली आहे. कुठल्याही वस्तू तुम्ही घ्या, दहा वर्षात त्यांनी काय केले, लाईट बिल नाही आहे. ह्या वेळेस तुम्ही कर्नाटक जाऊन परिस्थिती बघा कर्नाटकची, कर्नाटकात कशी व्यवस्था आहे, काँग्रेस किती पुढे गेले, बी जे पीला काय कळणार. बी जे पी स्वतःचा काही दिवसात जर बी जे पी बसले तर काही वर्षात आपला देश विकला जाईल, ह्याची मी गॅरंटी देतो.
हम्म. परंतु आता आपण बघतो की सोलापूर मंगळवेढा सोलापूर रस्ते असतील, हायवे वगैरे चांगले झालेत की.
झालेत की काय काय काम केलेत, पण तुम्ही बघता का नाही, हे दोन हजार पाठवते, दोन हजार पण आपल्याला फक्त कशा आहेत व्यसन लावावं लागले दोन हजार पाठवून.
हम्म.
परत तुम्ही तुमच्याकडे काय वेळेस दोन हजार एकोणतीस लाख किंवा तुमच्याकडनं मतदान मतदानाचा हक्क देखील तुमच्याकडे घेऊ शकते यांची, असं आहे.
हम्म. एकंदरीत हुकुमशाहीकडे वाटचाल आहे असं वाटतंय.
हा, हुकुमशाहीकडे वाकणार जनतेला कळलेलं आहे की बी जे पी पासून काही उपयोग नाही, कारण की बी जे पी ही खूप त्यांनी एवढंही केले ना की साधारण जगणंही अवघड केले त्यांनी.
हम्म.
कोणत्याही गोष्ट कोणतीही गोष्ट घ्या तुम्ही, जी एस टी लागते काय लागते, पहिले होती जी एस टी, असं कारण का
तुम्ही व्यावसायिक दिसताय, तुम्हाला वैयक्तिक काय प- भाजपामुळे काय थोडंसं नुकसान वगैरे व- झाले असं वाटतंय का? एक अ, त्या व्यापारी वर्गातील तुम्ही आहे.
झाले वाटतंय ना, कारण की व्यापारी लोक जी एस टी लागते, जी एस टीमुळे आमचं नुकसान आहे, असं का कारण आहे का नाही सांगा बरं.
परंतु डिजिटलायझेशन वगैरे काही चांगल्या पण गोष्टी झालेल्या आहेत असं
असं आहे, दोन्ही पण चांगले, एक चांगले बी करतात वाईट बी करतात, असं म्हणून काय की चांगले असं नाही का चांगले बी करतात वाईट बी करतात, पण एवढं माझं मत आहे पर्यंत ही बसले ना की बिनधास्त काही टेन्शन नाही, कारण की केंद्रात काय हो पण जिल्ह्यात फिक्स पर्यंत येणार, हे माझं ठाम मत आहे.
कामाच्या माणूस आहेत असं वाटतंय तुम्हाला?
हा, भरपूर कामाचे माणसं आहेत ते.
आणखीनही काही जण आहेत, कसं परिवर्तन होईल का नाही?
नाही नाही, त्यावेळेस फक्त फक्त बीजेपी येणार.
बीजेपी फक्त येणार.
हो हा हा केंद्रात येणार आणि सोलापूरमध्ये येणार.
आणखीन होय, तुम्ही जरा इकडे या.
हा.
आणखीनही काही जण आहेत, या तुम्ही पुढे. कसं वाटतंय, भाजपाचं पण काम चालू आहे, काँग्रेसचं पण, दोन्ही तरुण उमेदवार आहेत, कशा पद्धतीने बघताय तिकडे?
काय ना, लढाई ही भाजप काँग्रेस नसून लढाई लोकशाही वाचवणं आणि हुकुमशाही सत्तेला आळा बसवण्यासाठी आहे.
हम्म.
मुळात काय आहे, अं, देशात अं, शिक्षण व्यवस्था मग सत्तर वर्ष आता प्रश्न असा उपस्थित केला जातो की सत्तर वर्षात अं, काँग्रेसने केलं काय?
हम्म.
मुळात दुसरं काय मला बोलायचं नाही आहे. सत्तर वर्षात काँग्रेसनं म्हणजे अं, दहा वर्ष हातात घंटा आणि ताट ताटं वाजवल्या वाज वाजवणं सांगण्यापेक्षा पेन आणि पुस्तक पकडवणं हे काम काँग्रेसनं केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं अठरा टक्के जी एस टी लावणारा भारत हा शिक्षणावर दुसरा दुसरा भार जगातला दुसरा देश आहे. शिक्षण व्यवस्था मोफत असणं आणि अठरा टक्के जी एस टी लावणं यामध्ये खूप अ, फरक आहे.
हम्म.
आज अ, शिक्षण व्यवस्थेची व्यवस्था बघ- तुम्ही बघितलं शिक्षण व्यवस्थेची अवस्था तर सगळं प्रायव्हेट, जिल्हा परिषद सुद्धा आज प्रायव्हेट जर होत गेल्या तर उद्या जिल्हा आम आम्हाला भीती आहे आमच्या जिल्हा परिषदच्या मुलांसमोर उद्या जर गौतमी पाटील नाचली तर हा खूप मोठा खूप मोठा दुर्दैव आमच्या लोकशाहीचा असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर प्रा प्रायव्हेटायझेशनला जर महत्त्व दिलं गेलं तर लाखो रुपयामध्ये डिग्र्या विकल्या जातील आणि गरीब हा गरीब अजूनच होत जाईल आणि श्रीमंत हा श्रीमंतच होत जाईल. आमच्या मुलांना म्हणजे तळागाळातल्या आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा विघटन केलं जाईल आणि पुन्हा एकदा ती गुलामगिरी पत्करल्याशिवाय त्यांना काही.
खरं तर दोन हजार चौदाला असेल मोदी लाट आपण बघ बघत होतो तेव्हा क्रेज होती, परंतु ती आता ओसरताना दिसत आहे आणि असं असताना ती कुठेतरी अपेक्षाभंग झाला असं वाटते का सर्वसामान्य नागरिकांच्या?
साहजिकच आज तुम्ही तुमच्या सर्वांनाच अनुभवला असेल, तरुणांचा बेरोजगारीचा आक्रोश असेल, आपल्या आमच्या महिला असतील, घरा आज ते सत्तर वर्षात गॅस सिलेंडर हा तीनशे पर्यंत पोहोचला आणि दहा वर्षात असं काय झालं, कच्च्या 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 तेलाच्या किमती एवढ्या वाढल्या, एवढ्या पट वाढल्या की त्या तीनशेवरून बाराशेवर जायला दहा वर्ष लागली आणि काँग्रेस मात्र सत्तर वर्षात तीनशे पर्यंत नेऊ शकला. भाजप हा दहाच वर्षात बाराशे पर्यंत घेऊन गेला आणि हा चुनाव चुनावी जुमला हा काय या दहा वर्षात मला वाटत नाही चालेल. आणि पुन्हा एकदा सुशिक्षित लोकांचा हा देश म्हणून ओळखला जाणे, सुशिक्षित लोक पुन्हा एकदा फटकारल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यातील आमदार असतील किंवा अठ्ठेचाळीस पैकी सध्याचे जे चालू खासदार आहेत ते महायुतीकडे जास्त आहेत, पण असं असताना येत्या आगामी निवडणुकामध्ये हे बदल होईल का की महाविकास आघाडीला जास्त येतील आणि महायुतीला कमी मिळतील असं वाटते का?
शंभर टक्के, कारण आमच्याकडे राहुल गांधींचं एक सक्षम नेतृत्व आहे. त्यात महाविकास आघाडीत शरद पवार नावाचा एक शहाऐंशी वर्षाचा तरुण आमच्याकडे अजून झटतोय. जोपर्यंत शरद पवारांची ताकद ही महाविकास आघाडीला आहे तोपर्यंत महाविकास आघाडी ही बळकट राहील. आज तुम्ही बघितलं असेल एवढं भाजपचे कट्टर समर्थक मानले जाणारे आज मोहिते पाटील, आजही त्यांनी भाजपला रामराम ठोकलेला आहे.
ठीक आहे, तरी पण आपण बघतो की भाजपाकडून केंद्रीय केंद्राकडून असं भाजपाकडून म्हटलं जातं की अब की बार चारसो पार म्हणताना आत्ताच आम्ही जिंकलोय असं विरोधकावर दबाव टाकण्यात आलेला आहे किंवा त्यांचा आत्मविश्वास आहे, त्याकडे कसं बघताय तुम्ही?
काय ना, जर भाजपला जर आत्मविश्वास असेल, जर ते जर चारसो पार जात असतील तर बा चारसो पार होणाऱ्यांनी चंदीगडमधील नऊ मतांची हेराफेरी करायला नको होती. मग चारसो चारसो पार जर आज त्यांना विश्वास आहे चारसो पार जातात तर नऊ मतं चंदीगडमध्ये चोरी करण्याचा काय अर्थ नव्हता. चारसो पार वगैरे काय नाही, मला तर वाटतं आपकी पार भाजपा ही तडीपार असेल, कारण आजही तुम्ही बघत असाल तडीपार झालेला एक नेता केंद्रीय गृहमंत्री म्हणून आमच्या आमच्यावर राज्य करतोयच, म्हणून आपकी बार भाजप भाजप तडीपार होईल असा विश्वास आम्हाला नक्की पार वाटतो.
निश्चितपणे जरी भाजपाकडून अब की बार चारसो पारचा नारा जरी देण्यात येत असला तरी पण सर्वसामान्य नागरिकांना वाटते की हे उगाच स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आहे का असं कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांनाही वाटतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर मोहोळ तालुका असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यामध्येही एकंदरीत भाजपाची सत्ता राज्यात ग्रामपंचायतीपासून ते केंद्रापर्यंत जरी असली तरी पण सर्वसामान्य नागरिकांच्या मनात कुठेतरी असंतोष आहे. कारण जेव्हा दोन हजार चौदाला मोदी लाट होती आणि एकोणीसला पण उलट जागा वाढल्या, चौदाला दोनशे ब्याऐंशी आणि एकोणीसला तीनशे तीन इतक्या जागा आल्या. जरी आता चारसो पार म्हणत असेल तरी पण लोकांच्या काही लोकांमध्ये असंतोष असलेला आपल्याला दिसून येतोय. हेच असंतोष येणाऱ्या निवडणुकामध्ये दिसेल का हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं असेल. आपण पाहतोय Solapur Times. Solapur टाइम्समध्ये कॅमेरामॅन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, पापरी. तालुका किंवा मोहोळ तालुक्यामध्ये मालकांचं वर्चस्व असलं तरी पण काही प्रमाणात का होईना लोक हे लोकसभेपुरते तटस्थ असल्याची भूमिका या ठिकाणी निश्चितपणे मांडताना दिसत.